sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सावंतवाडी रेल्वे टर्मिनसच्या भूमिपूजनाला आज 27 जून रोजी 10 वर्ष पूर्ण होऊन देखील ते अदृश्य असल्याने कोकण रेल्वे प्रवासी संघटनेने रेल्वे स्थानकावर वाढदिवस साजरा केला. यावेळी साखर वाटत भूमिपूजन, दगडाचा केक कापून गांधीगिरीने याचा निषेध नोंदविण्यात आला. कोकण किनारपट्टीला अजस्त्र लाटांचा जोरदार तडाखा बसला आहे. समुद्रात उंचच्या उंच लाटा उसळत आहेत. आज जून महिन्यातील सर्वात मोठी भरती असल्याने समुद्र अधिकच खवळलेला आहे. 3.5 ते 4 मीटरपेक्षा उंच लाटा समुद्रात उसळताना दिसत आहेत. यासोबतच किनारपट्टी भागात वेगवान वारेही वाहत आहेत. हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार किनारपट्टी भागातील नागरिकांना आणि पर्यटकांना समुद्राच्या ठिकाणी जाऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. झाराप मुसलमानवाडी येथे काल रात्री कुडाळ तहसीलदार यांनी अवैध वाळू साठ्यांवर कारवाई केली. या कारवाईत एकूण 210 ब्रास वाळू जप्त करण्यात आली. सदर कारवाई कुडाळचे निवासी नायब तहसीलदार अमरसिंह जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांच्या सावळ्या गोंधळामुळे घोडगेवाडी ग्रामस्थ पालक हैराण झाले आहेत. येथील जिल्हा परिषद जुनी धोकादायक शाळा इमारत निर्लेखन करण्यासाठी सतत पाठपुरावा करून बाजूला शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या जीवितास धोका आहे. ही बाब लक्षात आणून देखील संबंधित अधिकारी डोळेझाक करत आहेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.